तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की निफ्टी फिफ्टीमध्ये आज जी रॅली जी आली म्हणजे चोवीस हजार चारशे सदोतीसचा लो झाल्यानंतर जवळजवळ हाय जो झाला आहे तो चोवीस हजार सहाशे चव्वेचाळीस झाला. हा स्थायी स्वभावामध्ये आहे आणि त्याच्या पाठीमागं काय रिझन्स आहेत आणि ह्या रॅलीमध्ये कुठल्या सेक्टरने याला सपोर्ट केला आहे त्याबद्दल आपण इथे या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब तिथं जरूर करा. तर आजचा जो मूव इथं झाला आहे तो मूव जो आहे एका सपोर्ट झोनपासून आपल्याला होताना दिसतो आणि त्याच्यामध्ये एक सिम्पलचं जे बेसिक गोष्ट तुम्ही शिकत असता ट्रेंड लाईन, ती ट्रेंड लाईन जी ती काम करताना आपल्याला इथं दिसते. आणि तिथं जर व्यवस्थितरित्या जर बघितलं तर त्या ट्रेंड लाईनच्या आसपासच पाठीमागे म्हणजे जवळच्या एरियामध्ये जुलै महिन्याच्या आसपास जे आहे ते आपल्याला बाउन्स जो आहे तो क्रिएट होताना दिसला होता चोवीस हजार तीनशे साठपासून. दुसरं महत्त्वाचं इथं जर बघायचं जर झालं तर पायवॉट पॉईंटच्या हिशोबाने कन्सिडरेशन जर आपण बघितलं तर वीकली टाईम फ्रेमच्या हिशोबाने ह्या आठवड्यासाठी जे प्राईस प्राईस जे झालं किंवा लास्ट आठवड्यामध्ये जे मोमेंटम झालं त्यामध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात येते की एक इन्व्हर्टेड हॅमर कॅन्डल जे आहे अठरा ऑगस्टच्या आठवड्यामध्ये झाली होती, त्याचा सेल ऑफ चा परिपाक जो आहे तो आपल्याला होताना दिसला. आणि आता ह्या आठवड्यामध्ये पुन्हा एकदा ती गॅप फिलिंग किंवा ते सर्व काही एस एल घेतल्यानंतर प्राईस जो आहे तो बाउन्स बॅक होताना दिसतोय. मंथली स्केलचे जर पायवॉट्स आपण इथं बघितलं तर त्याचा जो स्टॉप जो एस एल वन जो आहे, सपोर्ट वन जो आहे तो चोवीस हजार दोनशे सतराच्या आसपास आहे आणि आता किंमत मंथली पायवॉट्सच्या चोवीस हजार सहाशे अठराच्या वरती क्लोज होताना दिसते. जर आर वन आपण बघितला तर तो चोवीस हजार आठशे चौतीसच्या आसपास आहे, म्हणजे मंथली पायवॉट्सच्या आसपास किंमत इथं आहे. जर डेली पायवॉट्समध्ये आपण जर आलो तर त्यामध्ये आपल्याला लक्षात येईल की इंट्राडे पायवॉटमध्ये R one to R two G move ती होऊन गेलेली आहे. म्हणजे सिम्पल आता प्राइस एका सपोर्ट झोनच्या आसपास आहे आणि तिथनंच एक किंमत जी ती प्राइस जी ती मोमेंटम आपल्याला तिथं करताना दिसते. प्रिव्हियस क्लोज बघितला तर तो चोवीस हजार चारशे सव्वीसचा होता, प्रिव्हियस डेचा लो जो होतो चोवीस हजार चारशे सातचा होता आणि प्रिव्हियस डे जो हाय होता तो चोवीस हजार पाचशे बहात्तरच्या आसपास होता. म्हणजे प्रिव्हियस हायच्या वरती प्राइस गेलेली आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा इथं लक्षात ठेवण्यासारखा आहे, किमतीने एक ट्रेंड लाईनला जी ती सपोर्ट व्यवस्थितरित्या केली, कारण त्या पर्टिक्युलर इन्स्टंटच्या आसपास आपण बघितलं तर हा एक पर्टिक्युलर इन्स्टंट होता, इथून तर ट्रेंड लाईन स्टार्ट झालेली होती, हा जवळजवळ तीन दिवसाचा कन्सल्टेशन होता आणि त्यानंतर एक इन्व्हर्टेड हॅमर कॅन्डल करून जी एक चांगला मोमेंटम जे प्राइस आपल्याला कॅप्चर करताना दिसलं. सगळ्यात महत्त्वाचं, हा जो गॅप जो तयार झाला होता हा गॅप आपल्याला कंप्लीट होताना परिपूर्ण होताना तिथं दिसतोय. तर आजच्या दिवसभरामध्ये प्राइस ॲक्शन काय झाली, कशा पद्धतीने झाली ते व्यवस्थितरित्या आपण समजून घेऊया.
जर पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमच्या ॲनालिसिसमध्ये आपण जर गेलो तर त्यामध्ये जर बघितलं तर सुरुवातीलाच किमतीने किंवा प्राईसने जे एक गॅपअप जे ओपनिंग केली आणि ऑलरेडी प्रिव्हियस क्लोजपेक्षा वरच्या बाजूला होते, बट त्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखा मुद्दा इथं हा हा आहे, एक हायर हाईज आणि हायर लोचं फॉर्मेशन केल्यानंतर प्राईस जी आहे एक कन्सॉलिडेशन फेजमध्ये गेली. का बरं? त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो रोल प्ले जो होत होता तो चोवीस हजार पाचशे सदुसष्टचा होत होता, कारण तिथे ऑलमोस्ट तीन वेळेस जी प्राईस रिजेक्ट आपल्याला होताना दिसली ह्या तिन्ही ट्रेडिंग सेशनच्या आसपास. आणि आजसुद्धा आपल्याला पहिल्या अटेम्प्टला प्राईस तिथं फेल होताना दिसली. उद्याच्या ट्रेडिंग सेशनमध्ये जाताना सगळ्यात महत्त्वाचा जो रोल प्ले जो होताना दिसणार आहे तो चोवीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव वाला झोन आपल्याला बनताना दिसणार. आजची मोमेंटमच्या हिशोबाने जर काय मार्केट गॅपअप जर होत आहे ह्या झोनच्या आसपास काय पद्धतीने मूव्ज होतात ते बघणं गरजेचं राहील. आणि त्यावरतीच एक रोल रिव्हर्सलवाला पॉईंट जो आहे जो की चोवीस हजार सातशे साठच्या आसपास आहे. म्हणजे रेजिस्टन्सच्या हिशोबाने जर कन्सिडरेशन जर करायचं झाले तर हे दोन लेवल जे आहेत ते महत्त्वाचे आपल्याला काम करताना दिसणार आहे. चोवीस हजार सातशे एकोणसाठ, चोवीस हजार सहाशे अठ्ठ्याण्णव आणि खालच्या बाजूला जो की गॅपचा ओरिजिन आहे चोवीस हजार चारशे सव्वीस हा एक मेजर सपोर्ट तिथं असताना दिसू शकतो. आणि त्या खालोखाल चोवीस हजार चारशे बासष्ट वाला झोन आहे, म्हणजे रेंज जी क्रिएट होते वरच्या बाजूला सातशे एकोणसाठ आणि खालच्या बाजूला चारशे सव्वीसचा कॉम्बिनेशन होतोय. आजच्या दिवसभरामध्ये मार्केटनी गॅपअप केलं, एक सस्टेनन्स केला आणि throughout the day trend लाईनला एकदम व्यवस्थितरित्या फॉलोअप जे ते करताना आपल्याला दिसलेलं आहे. आवरली टाइम फ्रेमचा अनालिसिस जर बघायचं झालं तर आवरलीच्या हिशोबाने सातशेवाला झोन जो एक स्ट्रॉंगेस्ट रेजिस्टन्स आहे आणि त्याच्या अगोदर हा एक बेरिश फ्लॅग जो की पंचवीस ऑगस्टच्या दिवशी आपल्याला बनताना तो दिसला होता त्या झोनच्या आसपास, म्हणजे तो चोवीस हजार आठशेच्या आसपास आहे. तर बरं, ही निफ्टीमध्ये जी मूव्ह झाली त्या मूव्हमध्ये आज कोणी रोल प्ले केलाय ते बघणं अतिशय महत्त्वाचं आहे, कारण त्यावरनं आपल्याला अंडरस्टँडिंग आयडिया जी आहे ती बेसिकली व्यवस्थितरित्या येताना दिसेल. तर त्यामध्ये जो खारीचा वाटा जो हे केलाय तो म्हणजे निफ्टी ऑटोने केलाय. निफ्टी ऑटोचा जर आपण चार्ट जर बघितला त्यामध्ये लक्षात येऊन जाईल निफ्टी ऑटो ऑलरेडी एक आठ ते दहा दिवसापूर्वी गॅपअप झाला होता आणि गॅपअप झाल्यानंतर एक हायर लो जो आहे तो झालेला आहे. मग गॅपअप कसा झाला होता, इथं चोवीस हजार एकशे वीसला क्लोज ज्यावेळेस झाला तो गॅपअप करून त्याने सस्टेनन्स केला आणि त्या गॅपला एकदम परफेक्टली प्राइसनी जे आहे ते सस्टेन आउट आपल्याला करताना दिसलेले. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो एक पॅटर्न इथं क्लिअरली क्रिएट झालाय निफ्टी ऑटोमध्ये तो पोल अँड फ्लॅग आहे आणि तो विथ गॅप जो आहे सस्टेनन्स आपल्याला करताना दिसतोय. म्हणजे निफ्टी ऑटोमध्ये एक क्लासिकल पॅटर्न जो आहे तो झालेला आहे, कारण ऑलरेडी एक all time high last year बनवल्यानंतर सप्टेंबरपासून मार्केट जे आहे ते करेक्शनमध्ये होतं, म्हणजे सत्तावीस हजार पाचशेपासून एकोणावीस हजारपर्यंत करेक्शन झालं आणि त्यानंतर आता एक बुलिश पोल अँड फ्लॅग एका टाईट कन्सॉलिडेशन नंतर मे महिन्यापासून ऑगस्टपर्यंतचं कन्सॉलिडेशन नंतर ब्रेकआउट चांगल्या पद्धतीने होताना दिसतं. आणि जो मेन सप्लाय झोन एक असू शकतो तो म्हणजे जिथं कन्सॉलिडेशन थोडं बहुत असू शकतं ते म्हणजे सव्वीस हजार सहाशे साठच्या आसपास आपल्याला बांधताना दिसू शकतं, कारण तिथं लास्ट जो सेलअप जो झाला होता ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये तिथं बांधताना आपल्याला दिसला होता. तर बघूयात नेमकं काय होतंय, कारण ऑलरेडी याने एक बुलिश सिग्नल आपल्याला बांध करताना दिसलंय. आणि दुसरं जे फेव फेवरेट जे सेक्टर सेक्टर जे होतं त्या सेक्टरमध्ये काय गोष्टी आहेत ते सुद्धा बघणं गरजेचं आहे, कारण त्यावरनं आपल्याला आयडिया जी आहे ती व्यवस्थित येऊन जाईल. जर आपण आजच्या दिवसभरामध्ये मोमेंटम जर चेक जर करायचं जर झालं तर सेक्टर वाईज जे बुलिश मूववाले जे होते ते सेक्टर्स तर चांगलेच होते, बट इंडिया विक्स जी आहे ती आज घटताना दिसले भरपूर काही दिवसानंतर. आणि सेक्टर वाईज जे आहेत तर सगळ्यात टॉप गेनर जे सेक्टर जे होतं ते निफ्टी कॅपिटल मार्केटचं होतं आणि त्याच्या खालोखाल जे आहे ते निफ्टी ऑटो. इथं तुम्ही जर बघितलं तर सोळाशे सहा पॉईंटचं अपवर्ड मोमेंटम होताना दिसलं. आणि लिस्ट जे सेक्टर जे होते ते एफ एम सी जी आणि त्याबरोबरच बॉन्ड्स सुद्धा आपल्याला निगेटिव्ह साईडमध्ये दिसले. साईड बाय साईड बॉन्ड्स आज घटताना दिसले. Nifty next fifty, Nifty I T, त्याबरोबरच Nifty bank, Nifty hundred, five hundred हे सर्व सेक्टर जे आहेत ते आपल्याला तिथं काम करताना दिसलेले आहेत. ह्याबरोबरच निफ्टी I टीचं एक चार्ट बघणं गरजेचं आहे, कारण निफ्टी I टीमध्ये एक फॉल आउट जो आहे तो मोस्ट ऑफ होताना तिथं दिसलाय. निफ्टी I टीला बघूयात, just minute. Nifty I T Nifty I टीमध्ये मोमेंटम एक बऱ्यापैकी होताना दिसला, तो एक बघूयात, म्हणजे त्यावरनं सुद्धा आपल्याला एक व्यवस्थितरित्या आयडिया येऊन जाईल. बट स्ट्रेंथ वाईज सद्यस्थितीला आपल्याला ही गोष्ट तिथं माहीत असणं गरजेचं आहे. निफ्टी I T बघूयात. येस, कारण निफ्टी I टीमध्ये सुद्धा एक ऑल टाईम हाय जो झाला होता तो दोन हजार चोवीसमध्ये बाराव्या महिन्यामध्ये झाला, तो शेहेचाळीस हजारच्या आसपास, आणि तिकडनं जवळजवळ तीस हजार आठशे बत्तीसचा जो आहे तो एक लो झाल्यानंतर प्राईसचं आपल्याला कॉम्बिनेशन जे आहे ते एक स्ट्रॉंगर पद्धतीने होताना दिसतंय. इथं थोडे बहुत कॅन्डल्स आल्या होत्या, बट आता तिथे ते मोमेंटम कंटिन्युएशन होतंय का आणि त्या केसमध्ये छत्तीस हजार चारशे पंचवीसवाला झोन जो आहे तो निफ्टी I टीच्या केसमध्ये महत्त्वाचा तिथं राहणार आहे. याबरोबरच नेक्स्ट जे इंडायसेस आहे निफ्टी बँक आपण बघूयात, कारण उद्या तर निफ्टी फिफ्टीची एक्सपायरी आहे नवीन रूलनुसार.
तर एक्सपायरीच्या हिशोबाने पण आपल्याला मोमेंटम जे आहे ते क्रिएट होताना दिसू शकतं. इथं निफ्टी बँकमध्ये बघा, एकदम एका आयडेंटिकल लोकेशनला आल्यानंतरच एक inverted doji kind of candle जे रिपिटेशन इथं झालेलं आहे, तुम्हाला मी हायलाईट इथं करून देतो. जर इथं बघितलं तर हा पहिला अटेम्प्ट होता आणि आज म्हणजे त्या दिवसानंतरचा सेकंड अटेम्प्ट जो आहे तो आपल्याला इथं होताना दिसतोय. कम्पॅरेटिव्हली इनसाइडर कॅन्डल जी ती निफ्टी बँकमध्ये झाली आणि याच्यानंतर मोमेंटम जर होऊ शकतं तर त्यामध्ये जो लास्ट टाइमचा जो स्विंग हाय आहे तो छप्पन हजारच्या आसपास आहे, तो बघणं गरजेचं राहील आणि येणाऱ्या दिवसामध्ये हे अतिशय महत्त्वाचा रोल प्ले करणार आहे. याबरोबरच तुम्हाला म्युच्युअल फंड्समध्ये मोफत गुंतवणूक करायचं असेल आणि लाँग टर्मसाठी डिलिव्हरी ट्रेड जर घ्यायचं असेल तर तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते फ्री ऑफ कॉस्टमध्ये खोलू शकता. तुमच्या पॅनच्या अंतर्गत फक्त एकच ट्रेडिंग आणि डीमॅट तुम्ही खोलत आहात तर ते बेसिक डीमॅट सर्व्हिसच्या प्रकारामध्ये येईल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कुठल्याही प्रकारचं ॲन्युअल मेंटेनन्स चार्जेस जे आहेत ते द्यायची गरज नसणार आहे. त्याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली गेलेली आहे. तर महत्त्वाचा मुद्दा हाच होता या व्हिडिओमध्ये, आपण काय गोष्टी होत आहेत आणि कशा पद्धतीने होत आहेत ते चेक करायचं आणि त्याचा विनियोग उपयोग जो आहे तो आपल्या वाटचालीमध्ये राहणं गरजेचं आहे. आणि हा व्हिडिओचा डिस्क्लेमर आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. धन्यवाद.